रुग्णवाहिका व्यवस्थेच्या हलगर्जीपणामुळे गरोदर मातेसह बाळाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना डहाणूमध्ये घडली आहे. 108 रुग्णवाहिका सेवांच्या व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह निर्माण होत असून यावर अंकुश आहे तरी कुणाचा? पालघरमधील सरकारी रुग्णवाहिका सेवांची ऐशी तैसी तर आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा वाजले. पालघर जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेतील रुग्णवाहिका व्यवस्थापनाच्या ढिसाळ कारभारामुळे एका गरोदर महिलेसह तिच्या बाळाला आपला जीव गमवावा लागला. ही मृत गरोदर महिला डहाणू तालुक्यातील सारणी या गावातील असून पिंकी डोंगरकर असं तिचं नाव आहे. रुग्णवाहिका उशिरा मिळाल्यानंतर वलसाड येथे उपचारासाठी नेत असताना अर्ध्या रस्त्यात तिच्यासह तिच्या पोटातील बाळाचा मृत्यू झाल्याची दुःखद घटना झाली. प्रसूती वेदना जाणवू लागल्यानंतर पिंकी यांना तातडीने उपचारासाठी कासा उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं. मंगळवारी प्रसूतीसाठी कासा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करताच तिची परिस्थिती चिंताजनक बनली. मात्र तिची प्रकृती गंभीर होत असल्याने तिला गुजरातच्या वलसाड येथील रुग्णालयात हलवण्याचा सल्ला कासा रुग्णालयातील डॉक्टरांनी दिला. यावेळी 108 क्रमांकाच्या आपत्कालीन रुग्णवाहिकेची मदत घेण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु ऑक्सिजनसारख्या अत्यावश्यक सुविधांचा अभाव असल्याने रुग्णवाहिका तातडीने उपलब्ध झाली नाही. या विलंबामुळे गर्भवती महिलेच्या जीवाला धोका निर्माण झाला. रुग्णालय प्रशासनाने कासा उपजिल्हा रुग्णवाहिका तातडीने उपलब्ध करून दिली, मात्र तोपर्यंत महिलेने प्रसूतीच्या तीव्र वेदना सहन केल्या. त्यानंतर डॉक्टर व गरोदरपणाच्या उपचार सुविधा उपलब्ध नसलेल्या एका रुग्णवाहिकेतून पिंकी यांना वलसाड येथे घेऊन जात असताना गुजरातच्या भिलाड जवळ पोहोचता तिचा व तिच्या पोटातील बाळाचा मृत्यू झाला. याआधीही आरोग्य व्यवस्था व रुग्णवाहिका व्यवस्थापनाच्या ढिसाळ कारभाराचा फटका अशा अनेक गरोदर मातांना बसलाय व त्या दगावल्याच्या घटनाही घडल्या. त्यामुळे पालघर जिल्ह्यात अद्ययावत रुग्णवाहिका व्यवस्थापन उभे राहणार का, असा आता प्रश्न उपस्थित होतोय. आरोग्य व्यवस्थेतील हलगर्जीपणामुळे एका गर्भवती महिलेचा जीव गेल्याने प्रशासनावर टीकेची झोड उठली आहे. वेळेवर आणि योग्य सुविधा पुरवण्यात प्रशासन अपयशी ठरत असेल तर याचा फटका सामान्य नागरिकांना बसणार हे निश्चित आहे. त्यामुळे ही यंत्रणा सक्षम आणि गतिमान करण्यासाठी ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. 108 आपत्कालीन सेवा अपयशी ठरली का? 108 रुग्णवाहिका ही जीवनावश्यक सेवा असूनही तात्काळ ही सुविधा उपलब्ध होण्यात अडथळा निर्माण झाला. उधवा येथे रुग्णवाहिका असतानाही ऑक्सिजन अभावामुळे तिला पाठवण्यात उशीर झाला. या घटनेमुळे 108 सेवांच्या व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. रुग्णवाहिकांचा अभाव व देखभाल दुरुस्ती नसल्याने रुग्णांना जिल्ह्यातून बाहेर जाण्यासाठी 108 क्रमांकाचं रुग्णवाहिका उपलब्ध नसताना अशावेळी गोरगरीब रुग्णांसह अशा गरोदर मातांना हालअपेष्टा सहन कराव्या लागतात. त्यामुळे या जर्जर झालेल्या रुग्णवाहिका व्यवस्थेला नव्या उभारीची गरज अधोरेखित होते. याबाबत आम्ही थेट विनोद निकोले यांची प्रतिक्रिया घेतली आहे.
ही आहे का आपली लाडकी बहीण योजना? आमदार विनोद निकोले यांचा सरकारला गंभीर प्रश्न. पालघर जिल्ह्यात रुग्णवाहिनीच्या व्यवस्थेच्या हलगर्जीपणामुळे एका गरोदर मातेचा व बाळाचा मृत्यू होतो. ही बाब अत्यंत खेदजनक असून या संदर्भात यापूर्वी विधिमंडळामध्ये आम्ही प्रश्न उपस्थित केला होता. आता मतदारांनी मला पुन्हा संधी दिली आहे. याबाबत पुन्हा विधिमंडळात या गंभीर विषयाचा आवाज उठवून याविषयी ठोस पावले उचलायला सरकारला भाग पडणार, असे आमदार विनोद निकोले यांनी सांगितले.